भिवंडी शहर vanjarpattinaka flyover. आणि साधारणतः दोन एक दिवसापूर्वीच म्हणजे गुरुवारी इथे एका पाच मुलीचा अपघात झाला. एक हेवी कंटेनर तिच्या अंगावरून गेला. त्यानंतर हा जो फ्लायओव्हर हा उड्डाणपूल आहे, हा या उड्डाणपूलवर भरपूर खड्डे होते, ते बुजवण्याचे काम करण्यात आले, डांबरीकरण करण्यात आले, थोडाफार डांबर टाकला आहे इथे पाहू शकता. पण हे काम म्हणजे ना भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका सरळ सरळ भिवंडीकरांना येड्यात गिनती करत आहे. काम बघा, फक्त हा एवढा पट्टा आहे, इथून रॉंग साईड आलेले आहे बघा, इकडून रॉंग साईड जाणार आहे बघा. इथे खड्डा फक्त इथे थोडाफार डांबर टाकलाय, बाकी कुठेही नाहीये. म्हणजे सरळ सरळ भिवंडीकरांना येड्यामध्ये गिनती करतात. हे बघा रस्त्याची अवस्था बघा, एकदम भयानक रस्ते, एकदम भयानक. थोडासा इथे मेन सर्कल आहे त्या ठिकाणी थोडासा डांबर टाकलाय आणि म्हणे डांबरीकरण केलंय ब्रिजचं. हे रस्त्याची अवस्था बघा, चंद्रावर आल्यासारखा वा-, वाटत आहे. काय ना भिवंडीकरांबद्दल काय म्हणावं. अपघात झाला तसे अनेक संस्था आले, अनेक, अ, ज्यांना प्रसिद्धी पाहिजे असे लोक देखील उभे राहिले ब्रिजच्या मधोमध. आणि दुसऱ्या दिवशी थोडाफार डांबर टाकून रस्ता बनवण्यात आला, परंतु तुम्ही रस्त्याची अवस्था पहा, इथे कुठल्याही प्रकारचा रस्ता बनवण्यात आलेला नाहीये. मेन जो सर्कल आहे वरती वंजारपट्टी नाक्यावरचा मेन सर्कल, ज्या ठिकाणी शेलारला जाता येतो, वंजारपट्टी नाक्याला जाता येतो, म्हणजे चाविंद्राला जाता येतो आणि एस टी स्टँड स्थानकाला जाता येतो, तिथेच फक्त थोडा डांबर टाकण्यात आला, बाकी बाप रे बाप, बाकी काही कुठेही करण्यात आलेलं नाहीये. कारण आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनल सतत नवीन नवीन रस्त्यांचे वेगवेगळे अपडेट्स देत असतो. आणि तुम्ही पाहिलं भिवंडीतील vanjarpattinaka फ्लायओव्हरवर जी डांबर टाकून डागडुजी करण्यात आले ती सरळ सरळ उल्लू बनवण्यात आलेले आहे.